तर कांदा कापताना दिसते, तर काय बनवते नक्की तुम्हाला माहीत आहे का? चला तर आज बनवू खानदेशची शान, जी खानदेशच्या पंक्तीमध्ये असते ती कांद्याची भाजी, जी आमच्याकडे सर्रास पंक्तीमध्ये बनवली जाते. तर ती भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी कांदे घेतले ते एक पाच सात. ती कांदे अशी उभी कापून घ्यायची, अगदी पातळ पातळ कापून घ्यायची, म्हणजे आपली भाजी लवकर शिजून येईल. तर कांदे आधी कापताना पाण्यात टाकायची आहे. पाण्यात टाकून त्या त्यांना दोन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायची आहे, म्हणजे कांद्याचा अतिरिक्त जो स्मेल आहे तो पा सर्व निघून जाईल. तर कांदे आपल्याला धुताना दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्याचा फायदा असा की ती कांदे मोकळी पण होतात आणि त्याचा वास पण निघून जातो. आता फोडणीसाठी मी एका कढईत जिरा मोहरी छान तडतडवून घेतलेत. त्यात आपण जो कापून घेतलेला कांदा होता तो कांदा घालून घ्यायचा आहे आणि त्याला छान असं विदाऊट पाण्या म्हणजे पाणी न घालता त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही कांदा शिजवण्यासाठी किंचित असं सोड्याचा सुद्धा वापर करू शकता, पण मी नाही घातला आहे सोडा. तर मी आता इथं घालते पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. तर मीठ आपल्याला कांदा शिजन इतकंच घालायचं आहे. तर तुम्ही मी तुम्हाला आधी पण म्हटलं की तुम्ही सोडा घालू शकता, पण मी नाही घातला आहे सोडा. जर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही किंचितचा सोडा घातला तरीही चालेल. तर आपली कांदे आपल्याला मस्त मऊ शिजवून घ्यायची आहेत, कचवट ठेवायची नाही आहे. कांदा शिजायला थोडासा वेळ लागतो, कारण तो फक्त कांदा असतो ना, तेलामध्ये होतो, पण असा शिजवताना त्याला थोडासा वेळ लागतो. तर आणि त्यातल्या त्यात आपण विना पाण्याचं शिजवून घेतोय. तर मी काय केलं आहे, कांद्यावर असं झाकण ठेवलं आहे आणि त्याच्यावर पाणी ठेवलं आहे. तर मला विना एवढा कांदा शिजवायला एक दहा मिनटं लागलीत. तर परत मी फोडणीसाठी कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि जिरा मोहरी छान तडतडवून घेतले. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्तासुद्धा घालू शकता. आणि हो, तुमच्या जर तुमच्याकडे जर कैरी असेल तर तुम्ही कैरीसुद्धा टाकू शकता या भाजीत. तर मी काय केलं आहे, लसूण आणि अद्रक छान ठेचून घेतलं आहे. आता त्या लसूण अद्रकला छान तळून द्यायचं आहे, त्याचा कच्चापणा जाऊस तर. आता मी कच्चे शेंगदाणे एकाचे दोन असे करून घेतले. तुम्ही भाजलेले शेंगदाणेसुद्धा घालू शकता, पण मी कच्चे शेंगदाणे घेतलेत. आता कच्चे शेंगदाणेसुद्धा तेलात छान तळून द्यायचेत. जर तुम्ही कच्चे शेंगदाणे थोडेसे कच्चे राहू दिले किंवा खूप घाई केली तर भाजीला तर्री फार येणार नाही, त्याच्यामुळे शेंगदाणे छान तळून द्यायचेत. आता मी तुम्हाला जितकं लागतंय, तुम्ही जितकं चवीचं तिखट खाता तितकं तुम्ही चटणी पावडर टाकून घ्या घ्यायची आहे. नंतर धना पावडर टाकून घ्यायची आणि तुमच्या घरात जो मसाला आहे गरम मसाला, तो गरम मसालासुद्धा तुम्ही टाकून घ्यायची. तर आता गरम मसाला टाकतानाची क्लिप माझी मिस झाली आहे, पण तुम्ही गरम मसाला अवश्य टाकायचा आहे. आता ते मिश्रण शिजण्यासाठी मी त्यात एक अर्धा अर्धा मग पाणी टाकून घेतले, जो मग आपण घेतला होता तो. आणि छान तेल सुटेपर्यंत आपला मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला परतल्यानंतर जो आपण कांदा शिजवून घेतला होता तो कांदा घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा आपला पूर्ण घेतला होता त्याच्या अर्धा झाला. तिथपर्यंत आपल्याला कांदा छान मऊ शिजवून घ्यायचा आहे. आणि आता झाकण ठेवून हा जो कांदा आपण घेतला आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही कैरी जर घालत असाल तर तुम्ही ह्या स्टेपला कैरी खिसून घालू शकता. अगदी खिसून टाकायची आहे. तर माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घातलेली, पण तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही ह्या स्टेपला कैरी घालायची आहे. आता एक पाच मिनटं आपण झाकण ठेवून ही भाजी छान शिजवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी छान शिजली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला त्यात आपण जे वरण केलेलं असतं त्यातलं एक चमचा वरण ह्या भाजीत घालून घ्यायचं आहे. तर वरणाने ह्या भाजी टेस्ट अप्रतिम येते. तर तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी भाजी शिजली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड.